नमस्कार, मी महादेव रणखांब येडशीवरून प्रत्यक्ष आज पाहत आहात. आज सकाळपासूनच ढगाळ वातावरण होतं आणि या वातावरणामध्ये येडशी नगरीमध्ये आता खूप आणि असं मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचे आगमन झालेलं आहे. मी सध्या स्टँड बसस्थानक येडशीच्या उस्मानाबाद रोड चौकामध्ये आहे आणि तिथून आपणास व्हिडिओ पाठवत आहे. अतिशय आनंदाची, शेतकरी राजासाठी सुखद अशी घटना आज घडलेली आहे आणि पावसानं आज खूप मनावर घेऊन चांगल्या प्रकारे पाऊस पडत आहे. माझ्यासमोर येडशी नगर
पाऊस किती जायचं का?
येडशी नगरीमधील माझे मित्र काळेसाहेब आहेत, ते सांगतील. पाऊस पडायला लागला,
येडशी गावात जोरदार पाऊस चालू आहे.
आभाळ
आभाळ भरपूर आहे, त्यामुळं संध्याकाळचं तर काय पाऊस जाणार नाही.
मेघ गर्जनेसह पाऊस पडत,
मेघ गर्जनेचा पाऊस चालू आहे.
विजा चमकत आहेत आणि मेघ गर्जनेसह पाऊस पडत आहे. आपण पाहत आहात, अतिशय काळा कुडकुडीत अशा ढग आलेले आहेत आणि जोरात पाऊस पडत आहे. लाईव्ह आपल्या समोर.